नमस्कार, स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा खास व्हिडिओ गणपती बाप्पांचे विसर्जन. बाप्पाला येऊन 9 दिवस कधी झाले काही समजलंच नाही आणि मग 9 दिवस राहून आज बाप्पांचा विसर्जनाचा दिवस, सर्वांचा दुःखाचा दिवस. मग शेवटची अशी आरती केली आणि मग नंतर बाप्पांना घेऊन मुख्य मंदिराकडे नेलं. तिथे गावातील सर्व लोकांचे गणपती आलेले होते. त्यामध्येच आमचा पण गणपती आम्ही तिथे नेऊन ठेवला आणि तिथे आज भजन, आरती, तसंच घुमट आरती वगैरे सगळे प्रोग्राम्स तिथे साजरे केले. खूप सुंदर अशा प्रकारे भक्तिगीतं वगैरे साजरी केली आणि मग नंतर आणि विसर्जन दिंडीचा आनंद घेतला. खूप सुंदर सुंदर असे पारंपरिक गाणे व लावून गणपती बाप्पांना फटाक्यांच्या आवाजामध्ये विसर्जनाला सुरुवात केली. सर्व गावातील महिलांनी अशा प्रकारे छान विसर्जन दिंडीचा आनंद घेतला आणि खूप सुंदर अशी विसर्जन दिंडी झाली. आणि शेवटी मग काय छान असं गणपती गाण्यांवर सगळ्यांनी आनंद घेतला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत गणपती बाप्पाच्या विसर्जनाला घेऊन गेलो. ज्या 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 जिथे आपल्याला विसर्जन करायचं होतं तिथे आम्ही फायनली पोहोचलो आणि तिथे जाऊनसुद्धा रात्रीचे 12 वाजलेले होते. आणि तिथे जाऊन मग शेवटची एकदा आरती म्हणली. सर्वांनी मिळून तिथे प्रार्थना केली की आमचं काही चुकले असेल तर माफ करा बाप्पा, 9 दिवसामध्ये काही चूक झाली असेल तर माफ करा. सगळ्यांचे डोळे भरून आलेले होते, कारण विसर्जनाचा दिवस म्हटला ना खूप वाईट वाटतं. सगळ्यांनी आपण आपली प्रार्थना केली की निरोप घेतो आता आम्ही, आज्ञा असावी, काही चुकले असले तरी क्षमा असावी, गणपती बाप्पा मोरया म्हणत शेवटी बाप्पांना पाण्याकडे नेण्यात आलं आणि विसर्जनाला सुरुवात केली. खूप वाईट वाटत होतं हे क्षण बघताना, पण काय विसर्जन तर करावंच लागणार, कारण परंपरा आहे तशी. मग सर्वांनी विसर्जन केलं आणि एकदम छानरित्या गणपतीला वरून फेकण्यात वगैरे नाही आलेलं, व्यवस्थितरित्या ती मूर्ती नेऊन पाण्यामध्ये 2-3 वेळेस अशी पाण्यामध्ये बुडवली आणि वरती काढून मग बाप्पांना विसर्जित करण्यात आलं. खूप छान वाटते असं व्यवस्थित केल्यानंतर. गोव्यामध्ये खरंच गणपती विसर्जन खूप छान प्रकारे करतात. शेवटी मग आम्ही घराकडे निघालो. हे पाहू शकता, एकदम जाताना काय गणपती बाप्पांना घेऊन गेलात, पण येताना रिकाम्या हाताने वापस आलो. आणि शेवटी वापस येऊन पाहू शकता, घरी आल्याच्या नंतर एकदम ज्या ठिकाणी बाप्पा बसवला होता त्या ठिकाणी एकदम जागा रिकामी झाली होती. आणि मग काय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.